जर तुम्ही राज याच्या चॅनलला सबस्क्राईब करताय तर आपल्या एस एस डी फॅमिलीकडून आपल्याला गिफ्ट मिळेल.
ही एरिया कव्हर होते.
हां.
मोबाईल याच्याने ठेवला, इथे ठेवते.
तुला उपयोगी पडल.
अरे सोना सोना काय करत असतस?
मला मोबाईलची आवश्यकता नाही वाटत.
किमती नको बघत बसू, फोन बघ. तुझ्या पोरी काय करतात? घेतला का तुला पोरी फोन?
घेताना
पहिल्यापासून मी गाडींवर नाव काय टाकत आलो मी, gift from mom and dad.
माझी इच्छा होती, मुलाने पूर्ण केली.
हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्लॉग स्पेशल असणार आहे, त्याचा कारण आहे आज मम्मीसाठी मी काहीतरी एक सरप्राईज घेणार आहे. सरप्राईज म्हणजेच मोबाईल घेणार आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे जवळजवळ महिन्यांपासून तिचे तर फोन नाही, म्हणजे वर्ष झालं असेल, महिना वर्षांपासून फोन नाही. आणि तिचे फ्रेंड्स वगैरे व्हॉट्सअपवर असतात आणि कधीपासून तिचा फोन नाही. तर आज मी तिच्यासाठी फोन घ्यायला आलो आहे. सरप्राईज आहे, तिला अजिबात माहिती नाही आणि स्वतःच्या पैशाने मी घेणार आहे तिला काहीतरी पहिल्यांदा. तर भारी पण वाटेल आणि खूप स्पेशल ब्लॉग असणार आहे. तर असाच एक उत्तम म्हणजे दुकान आपल्याला भेटलं आहे, मराठी माणसाच्या हक्काचं दुकान म्हणजे एस एस डी मोबाईल्स. तर त्याच शॉपमध्ये आपण आलेलो आहोत. तर आतमध्ये जाऊया आणि आपल्या बजेटमधले जे फोन असतात ते आपल्याला दाखवायला सांगू आणि आपण चांगल्यातला चांगला फोन आपण इकडून घेऊन जाऊ. तर चला जाऊया आतमध्ये एस एस डी मोबाईल्समध्ये. ठीक आहे, मराठी माणसाच्या हक्काचा दुकान. आलोय शॉपमध्ये आणि माझ्यासोबत आहे मानसी. शॉपचा इंटेरियर बघा एकदम मस्त आहे. आता जाऊया आपण मोबाईल घेऊया पहिले, जे कामासाठी आलोय तो काम पहिले पूर्ण करूया.
Good evening sir. बोला सर.
नमस्कार. ना माझा बजेट आहे म्हणजे पंधरा ते वीस हजारामध्ये व्हाईट मोबाईल पाहिजे मला.
येस, नाही
वनमध्ये केलं तर ब्लर होते. नाही, माझ्यासोबत आहे मानसी. हाय, मोबाईल चांगला सिलेक्ट करा आपल्याला आता.
हो, व्हाईट
कलर मध्येच पाहिजे.
व्हाईट कलरमध्ये.
व्हाईट कलरमध्ये मग काय माहिती आहे, जेव्हा मी फोन घ्यायला गेलो होतो ना मोबाईल, तर मी बोललो मला ब्लॅक मोबाईल पाहिजे, मम्मीला बोललो.
हं.
तर मम्मी बोलते नको व्हाईट घे, व्हाईट चांगलं दिसते. पण मला आवडत होता बॅल ब्लॅक.
हा हा.
तर ते मला आठवण आहे की मम्मीला व्हाईट मोबाईल आवडते म्हणून मी व्हाईट घ्यायला आलो आहे, समजला. आणि व्हाईट कसं मागते वगैरे, पण तर काय करशील, तिला तिच्या आवडीचा कलर आहे तर बोलू घ्यायला पाहिजे ना.
व्हाईटमध्ये बघा सर, माझ्या इथे एक सॅमसंगचा एक मिळेल आपल्याला व्हाईटमध्ये आणि एक रेडमीचा आहे थर्टीन व्हाईटमध्ये तुम्हाला.
व्हाईटमध्ये रेडमीचा.
हां, तो एक मिळणार. ह्याचे फीचर्स पण सर चांगले आहेत तुम्हाला दिलेले आहेत. आणि सर्व्हिस सर, वॉरंटी वगैरे सर आपल्या शॉपमधून मिळेल प्रॉपर.
हां,
कोणत्याही ब्रँडचा घ्या सर तुम्ही मोबाईल, सर्व्हिस आपल्या शॉपमधूनच मिळेल.
सर्व्हिस मिळून जाईल आपल्याला.
हो.
आणि काय ॲसेसरीज
ॲसेसरीज सर ह्याच्यामध्ये आपल्याला चार्जर, अडॅप्टर सोबत येतो. कवर पण ह्याच्यामध्ये दिलेला आहे, स्क्रीन गार्ड पण ह्याला लावलेलाच आहे सर.
आपल्याकडं कोण कोणते कोणते मोबाईल आहेत अजून?
आपल्या इथं विवो, ओप्पो, सॅमसंग, त्याच्यानंतर अदर ब्रँडमध्ये मोटोरोला आहे, त्याच्यानंतर वन प्लस आहे, जरा रेडमीचे आहेत.
जवळपास सर्व आपल्याकडे मोबाईल भेटून जातात.
हां, आयफोन्स पण आपल्या इथं अवेलेबल आहेत.
आयफोन पण आहेत तिकडं, हे बघा आयफोन दाखवा ना एक व्हाईट कलरमध्ये.
हां, ते हो आहे ना सर. आयफोनमध्ये पण सर ऑफर आहे आपल्या इथे.
<laughs>
आयफोन बघा सर, व्हाईट हवा होता ना, व्हाईटमध्ये आहे आपल्या इथे. आयफोन थर्टीन येतो आपल्याला वन ट्वेंटी एट जी बीमध्ये,
One twenty eight G B thirteen
थर्टीनमध्ये येतो सर. आणि याच्यावरती सर ऑफर आहे आपल्या इथे आज.
ऑफर चालू आहेत
हो, आज जर खरेदी करत असाल तर तुम्हाला वन प्लस वॉरंटी येते, शिवाय याच्यासोबत अडॅप्टर आपल्याला फ्री मिळतो सर आयफोन.
आयफोनसोबत. आणि आपले जे एम आय आहेत, रिअलमी आहेत, त्यांच्या त्यांच्यावर का ऑफर नाही?
त्याच्यावर पण सर आहे ऑफर, त्याच्यावर पण तुम्हाला one plus one warranty free आहे सर, अप टू पंधरा ता पंधरा ऑगस्टपर्यंत
एक पंधरा ऑगस्टपर्यंत ही ऑफर आहे.
हां, ऑफर आहे सध्या. ऑफर्स तर चालूच असतात आपल्या इथे.
हां,
शिवाय गिफ्ट्स पण मिळतात आपल्या इथे. हो हो गिफ्ट.
गिफ्ट पण असतात. तर बघा तुम्ही येता इकडं तर ऑफर चालूच असतात. आणि आता पण नवीनच समजलं की पंधरा तारखेपर्यंत ऑफर चालू आहे, तर नक्की या. आणि गिफ्ट तर चालूच असतात असं दादा बोलतायत. दादा आपलं नाव काय?
माझं नाव विशाल आहे.
विशाल दादा आहेत. तर विशाल दादाला नक्की भेट द्या, बरोबर ना दादा?
हो.
तर आता आपण बघूया. आणि माझं म्हणणं असं आहे, मी मानसीला बोललो मागाशीच काय जो आता मी मोबाईल इथून घेऊन जाणार आहे ना, तो मी इकडे नाही दाखवणार, तो आपण ओपन मम्मीच्या हातूनच करू, ठीक आहे? कारण का तिथपर्यंत तुम्ही ब्लॉगला कनेक्ट राहाल ना म्हणून. आणि मम्मीचे रिॲक्शन पण बघा. आणि मी म्हणजे मम्मीला साडी वगैरे पण घेऊ शकलो असतो, पण मोबाईलच का माहिती आहे, कारण का तिचे मित्र आहेत टेन आणि ट्वेल्वची त्यांची बॅच एकत्र असतात, सुखदुःखाला सर्व सोबत असतात. आणि ते मला कधीही भेटले ना, मम्मीला कुठं सोडायला गेलो, त्यांचा फंक्शन असले ते भेटतात, कधी कधी पिरवाडला भेटतात, तर कधी देखील ते मला बोलत असतात काय राज आणि एक मम्मीला काहीतरी फोन घेऊन तर दे. कारण का मम्मीने व्हॉट्सअप ग्रुप चालू केलाय त्यांचा, आणि आता तिचीतच फोन आहे, जवळपास वर्ष झाला. सो मी असं ठरलं की तिला मोबाईल घेऊन द्यायचे, काय बड्डे वगैरे काय नाही, पण असंच अचानक माझी इच्छा झाली की घेऊया तिच्यासाठी मोबाईल. आज ते म्हणजे ग्रुपवर चॅटिंग करत असं, आणि ती नाही तर ग्रुप चालतच नाही, चॅटिंग होतच नाही, म्हणून मी बोललो घेऊया तिच्यासाठी एक फोन. तर त्याच्यासाठी आपण आलोय आपल्या मराठी माणसाच्या हक्काच्या दुकानात एस एस डी मोबाईल्समध्ये. तर आता आपल्याला दादा मोबाईल दाखवतोय. आपले वीस हजाराच्या वरती जर फोन घ्यायचे लागले तर अजून आहेत आपल्याकडं, दाखवा.
हो आहे ना सर, आहे सर.
हा एक येतो विवोमध्ये येतो एक. त्याच्यानंतर एक ओप्पोमध्ये एक येतो तुम्हाला हा वाला, हा ट्वेंटी फोर, हा ट्वेंटी थ्रीच्या रेंजमध्ये आहे. अजून जर पाहिजे असेल तर एक सॅमसंगचा आहे, हा जो पाहिला तो पहिला, हा एक येतो आपल्याला.
हां,
हा तुम्हाला ट्वेंटी टू फाय हंड्रेडला येतो.
ट्वेंटी टू फाय हंड्रेड.
हां, आणि ऑदर जर पाहिला असेल तर तुम्हाला अजून एक येतो जो तुम्हाला दाखवलेला आहे, हा रेडमीचा थर्टीन.
ठीक आहे. रेडमीचा
हां, सध्याला हा पण चांगला आहे, पण हा अंडर ट्वेंटीमध्ये आहे.
सांग, अंडर ट्वेंटीमध्ये आहे थर्टीन.
हां,
आणि आपल्या इथे ई एम I system आहे, ई एम I पण होऊन जाईल.
हो, ई एम I system आहे सर आपल्याकडं, होऊन जातं. आपले सगळे फायनान्स अवेलेबल आहेत.
ठीक आहे. बघा शेठ, कुठला बघताय?
तू बोल कुठला घेऊया.
मोबाईल व्हाईट पाहिजे.
म्हणजे वाईटच आहे.
हम्म, ते बघूया. चल आता थांबा, आता मी सर्व मोबाईलचे फीचर्स आणि मोबाईल बघतो आणि नंतर भेटू थोड्याच वेळात.
साडेबारा हजार. मित्रा, thanks visit दिल्याबद्दल. आणि माझं एक म्हणणं आहे, जर तुम्ही राज याच्या चॅनलला सबस्क्राईब करताय तर आपल्या एस एस डी फॅमिलीकडून आपल्याला गिफ्ट मिळेल
जर मोबाईल घ्यायला आलेत तर
जर मोबाईल घ्यायला आले तर.
बघा, आपल्या फॅमिलीसाठी स्पेशल ऑफर आहे, तर नक्की या. आणि पंधरा ऑगस्टपर्यंत पण ऑफर आहेत ना?
हो, पंधरा ऑगस्टपर्यंत आहे.
दादाला भेट द्या नक्कीच, दादा तुमच्यासाठी बेस्ट डील ठरवून देईल. ठीक आहे दादा, धन्यवाद. आणि आपला मोबाईल आलाय मस्त एस एस डी फॅमिलीकडून आणि ऑफरसुद्धा आहेत.
धन्यवाद.
लवकरात लवकर येऊन मोबाईल घेऊन जा. फायनली फोन घेऊन झालाय आमचा एस एस डी मोबाईल्समधून. गर्दी बघा किती आहे. साऊंडचा प्रॉब्लेम झालाय का नाही मला माहिती नाही आणि नेमकाच मी माईक आणायचं विसरलो, तर असू दे, ठीक आहे. आपले चॅनलचे फॅमिलीसाठी एक ऑफरसुद्धा आहे, जर तुम्ही येताय तर तुम्हाला नक्की गिफ्ट दिले जातील. तर लवकर या आणि तुमच्या आवडता मोबाईल घेऊन जा. तर चला जाऊया आता मम्मीचे एक्सप्रेशन बघायला. तू का खुश झाली? तुझ्यासाठी नाही, तो मम्मीसाठी आहे. <laughs> चला जा, कुठला घेतलाय ते आम्ही घरी जाऊन सांगतो.
कुठला घेतलाय ते नंतर समजेल. हा.
दिसते काय? दिसते काय? ही एरिया कव्हर होते.
हा,
मोबाईल याच्यानं ठेवला, इथे ठेवते. दिसतंय?
बरोबर आहे.
मम्मी इकडे जरा
आ? काय काम आहे?
साडी बिडी नीट कर बस. अरे नाही रे, तुझा तो फोन बिघडलाय ना, तर बोलू माझे तर थोडं पैसे साठले ना आता, तर बोलू तुझ्यासाठी एक मोबाईल घेतला असता साध्यातला. तुला व्हॉट्सअप बिट्सअपला मित्रपरिवार तुझा भेटेल नाही व्हॉट्सअपवर. तर तुझा काय विचार आहे? थोडीशी तुम्ही मदत केली असती तर आपण मोबाईल घेतला असता.
तुझ्याकडे किती पैसे साठलत?
माझी तर एक आहे तरी आपण आपल्या बजेटनुसार घेतला असता फोन. तुझा आता काय वाटतंय? तुला काय वाटतंय ते सांग पहिलं.
आता मला मोबाईलची काय आवश्यकता वाटत नाही.
हम्म.
तुझ्याकडे किती पैसे साठले ते मला दे, मी तुझ्यासाठी सोना घेते, तुला उपयोगी पडेल, तुला उपयोगी पडेल.
मला वाटलाच. अरे सोना सोना काय करत असतस?
मला मोबाईलची आवश्यकता नाही वाटत.
माझ्याकडे आहे ना मोबाईल.
कि-, किती उशीर तो साधा फोन वापरशील? हे बघ तुझ्यासाठी फोन आणलाय. सोना, नुसता सोना पाहिजे. घालताच एकदा तरी व्हिडिओ कोणाला वाटेल तरी तुझी तर गंतन बिंतन आहे का नाही? किमती नको बघत बसू, फोन बघ कसा वाटते ते सांग. हे बघ note thirteen five G, charger बिर्जर आहे. अरे रडबीड काहीतरी कर, कोण असता तर रडला बिडला असता इमोशनल होऊन.
हा,
इथं आहेच ना अशी तरी कशी मम्मी. हे बघ तुला सफेद पाहिजे होता ना,
यो सांगितलं कोण तुला?
अरे तुझ्यासाठी घेतलाय. तुझा मित्र मित्र मला बोलता का आईसला फोन घेऊन दे, आईसला फोन घेऊन ये.
एवढा एवढा महागात? हो, तुला
तुझ्या आवडता कलर सफेद आहे, शाईन मारते.
हो माहिती आहे मला, पण तुला सांगितलं कोणी महागातला घ्यावाला?
योग्य चालू कर चल.
अ पैसे दिले असतास मला.
काय यो दाबून ठेव. ए ओ मॅडम या बाहेर या, दाबून ठेव.
माझं लाडाचं ग, माझं लाड.
आता कोण असता इतक्याला तर इमोशनल होऊन रडला बिडला असता, मग लगेच पाठी बॅकग्राऊंड साऊंड प्ले करायचा तो आ, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
खुश झालं ताई बघ.
काय नाही, सोन्यासाठी हिला पैसे पाहिजे. ते पंधरा वीस हजार हे किती तोल्या सोना घेणार आहे?
माझ्या पोराने घेतला ग.
तुझ्या पोरी काय करतात? घेतला काय तुला पोरी फोन?
घेतान रे घेतान, माझ्या पोराने भारीवाला घेतलाय, मग पोरी कशाला घेतील?
बघ सफेद तुला कलर आवडला ना?
आवडला आवडला, मस्त. आता मला
आता घे, माझी तर काय सेटिंग बिटिंग करायची आहे. हे बघा
कुठला घेतलास ते सांग.
आम्ही घेतलाय, हे बघा फोन पहिले घेतलाय आम्ही एस एस डी मोबाईल मधून. ऑफर आहे पंधरा ऑगस्ट पर्यंत, नक्की घ्या. आणि मी घेतलाय बघा note thirteen five G.
Redmi.
आणि अडीचशे जी बीची मम्मीला समज गरज नाही, पण मला हा ठीक वाटला कारण का थोडेच पैसे ऍड करून मला अडीचशे जी बी भेटत होता, एट जी बी रॅम, म्हणून हा मी घेतला. आणि याच्यासोबत चार्जर वगैरे आहे. आणि खरं सांगू मी तिथं नॉर्मल फोडून बघितला, मोबाईल घेतलाच नव्हता, म्हणजे चेक नव्हता केला जास्त करून, तिथनं डायरेक्ट घेतला.
आईना विचार आता कसा वाटला मोबाईल.
मस्त वाटला
तिला काय तिचं पैसे वाचलं.
<laughs>
मला मोबाईल नाही.
आता याच्यावर व्हिडिओ बनवत जा कुकिंगच्या.
हम्म, चालेल.
हे कव्हर पण दिलाय.
मोबाईल आला
मग काय बोललो तुला? स्क्रॅच गार्ड पण आहे बघ त्याला लावलेला मोबाईलला.
हॅलो हो,
ते सगळं सगळं दिलाय.
मग बोललो,
मी ते घाई घाईत घेण्याच्या याच्यात मी काय बघितलाच नाही.
ओके.
कव्हर पण दिलाय.
सांगितलं त्यांनी काय कवर पण आहे आणि स्क्रॅच गार्ड लावलेला आहे.
हो क... हा,
हो.
अरे बाबा मस्त.
आणि तुझा चार्जर आहे पप्पाने देऊ नको.
आता याच्यावर नाव टाकून ठेवते ना.
<laughs> नेलपॉलिशची नाव टाक त्याच्यावरती.
मार्कर आण माझा, मार्करशी नाव टाकून ठेवते लगेच.
थांब मार्कर आणते लगेच.
मार्कर आण.
याच्यावर नाही, वायरी नको नाव टाकू. हा, याच्यावर टाक राजेश्री. हा ना, जवळ ना madam.
Gift for gift from from ना फ्रॉम
हा, हे ये नाव तर टाकायला पाहिजेस रे, कारण काय माहिती आहे,
का बरोबर आहे.
राजदीप.
पहिलेपासून मी गाडींवर नाव काय टाकत आलो मी gift from mom and dad, आणि आज गिफ्ट फ्रॉम राजदीप टाकलाय. मला जाम भारी वाटलाय. तुला मोबाईल कसा वाटला ते सांग. मेन म्हणजे तिने अजून ऑपरेट नाही केलाय फोन.
मस्त मस्त एकदम मस्त. आता मला शिकवायला लागेल,
आणि तिचा काम काय आहे, फक्त युट्यूब आणि व्हॉट्सअप. तिला फोटो काढायची आवड नाही.
आता मला शिकवायला पाहिजे, तुम्ही शिकवाल ना.
आता त्यांचे प्लॅन्स होतील ग्रुपवर.
आता मी जाईन पुन्हा जाईन फिरायला बाबा.
तुझ्या पहिले मित्रांना आणि तो ते काका कोण जे मला नेहमी बाजारात बिजारात भेटल्यावर विचारत असतात की मम्मीला फोन घेऊन दे, मम्मीला फोन घेऊन दे.
अशोक अशोक अशोक
अशोक काका. अशोक काका, जर तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल तर बघा, घेतला का नाही फोन?
अशोक मधुकर अशोक मधुकर अशोक मधुकर
मला नेहमी बोलत असतात ते काय मम्मीसाठी एक मोबाईल घे, कारण का तिनेच व्हॉट्सअप चालू केलाय, म्हणजे त्यांचा ग्रुप चालू केलाय, सगळ्यांना कॉल करून व्हॉट्सअप नंबर घेऊन सर्वांच्या परमिशन घेऊन तिने ग्रुप चालू केलाय आणि तीच आज व्हॉट्सअपवर नाही, म्हणून कुठेतरी तिच्यासाठी एक फोन घेतलाय. पण एक मला वाईट वाटतंय, कारण का बघा दुसऱ्या कोणाला आई आईसाठी फोन घेतला असता तर लगेच त्या इमोशनल झाले असते आणि पोराला म्हणजे पोराने माझ्यासाठी केला, ती काहीच नाही करत. पहिले मला बोलते सोन्यासाठी पैसे दे, म्हणजे नुसती इन्व्हेस्टमेंट करायची, स्वतःची मजा नाही मारायची.
अशोक आणि मधुकर, आता मी फायनली मोबाईल घेतलेला आहे. आता मी व्हॉट्सअपवर तुम्हाला चॅटिंग करणार शंभर टक्के आणि ग्रुपमध्ये जान आणणार. बस माझी इच्छा होती, मुलाने पूर्ण केली. मी आता हॅप्पी आहे एकदम.
आणि माझे व्हिडिओ बघशील का नाही?
बघणार कुठे
ओके ओके,
त्याच्यावरनं सबस्क्राईब करायला लागेल.
पण कुठे पण.
याच्यावर आता नवीन सबस्क्रायबर भेटेल आपल्याला, सबस्क्रायबर. चला चलो, तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मम्मीसाठी सरप्राईज होता हा, कारण का खूप दिवसांपासून म्हणजे आमचा काय विचार नव्हता मोबाईल घेण्याचा, पण मानसीचा आणि माझं बोलणं व्हायचा का मम्मीसाठी मोबाईल घेतला पाहिजे, कारण का तिची तो कुठला तो छोटूसा फोन आहे, एक मिनिट दाखवते. हा बघा, हा ती सध्या फोन वापरते, पण तरी शॉपिंग विपिंग मुंबई मुंबईला जाताना मी लिहून देते का ती हाच फोन घेऊन जाईल, हा फोन घेऊन जाणार नाही, ती घरीच ठेवणार आहे फोन. तर ठीक आहे, तर तिला तर व्हॉट्सअप चॅट वगैरे करता येईल आणि पप्पांना सारखा मस्का नाही मारायला लागणार. ठीक आहे का? मोबाईल द्या, व्हिडिओ बघायचे आहेत.
आणि काय माहिती आहे, एकाने कमेंट केली मला माझ्या मित्राने, कधी बिझनेसवाली माई असते ती हा साधाच मोबाईल वापरते, ती याचा मोबाईल वापरत नाही.
हा हा, आणि आमचा छोटासा बिझनेस पण आहे, म्हणजे मम्मी बाजारात राख्या घेऊन जाते, तर तुम्ही करंजा गावातले आहात तर माझ्या चॅनलचं अजिबात नाव नका सांगू, आपली ओळखत नका सांगू, जाऊन पाच रुपये एक्स्ट्रा देऊन मम्मीकडून घ्या.
<laughs>
<laughs> राख्यांचा बिझनेस, सीझनल बिझनेस करते मम्मी बाजारामध्ये. तर ठीक आहे, असू दे. तर मम्मीसाठी सरप्राईज मम्मीला आवडला. आता बॅक कॅमेरामध्ये ती आता रडणार आहे, कारण का आता समोर रडली नाही. तर चला मम्मी, ब्लॉग एंड करूया ना.
हो, बाय.
तर चला, व्लॉग कसा वाटला? लहानपणीपासून ते माझ्यासाठी काय ना काय घेत आलेत आणि ही ते जे लहानपणी त्यांचे जेवढा माझ्यासाठी केलं त्यांनी ते यांच्या समोर काहीच नाहीत. पण मम्मी, तरी मी माझ्या कष्टाने घेतलेला आहे.
हो बाबा, माझं सोन्या, माझा पप्प्या, माझं.
हा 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 तेच <laughs> मस्तीच सुचत तिला कधी पण. तर लहानपणीपासून ते जाम केल्या, ते काय गोष्टी बोलण्यासारख्या नाहीत. पण तरी चला, हा व्लॉग इथे एंड करूया. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.